नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे माळशिरस हिंदकेसरी म्हणजे जुना बैलपोळा मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आज तुम्हाला बघायला भेटणार आहेत. अं, सकाळचे वाजलेत जेमतेम सहा आणि पोहोचलोय आम्ही चार वाजता. थोडा वेळ आराम केलाय आणि जेमतेम आठ तासाचा आमचा प्रवास कंप्लीट झाला, सुखाचा प्रवास झाला. आणि चला चला बघूया कोणकोणते नंदी आलेत आणि बऱ्याचशा मुलाखती पण यायला येतील आपल्या चॅनलवरती. स्टेटून, नेटवर्क बऱ्यापैकी आहे पण अं, बरेचसे पार्ट टू पार्ट थ्री पण तुम्हाला बघायला भेटू शकतात. तर अं, माझ्यासोबत राजेश, दीपू मुंडे, महेश, अजून तन्मय, आतिश म्हात्रे सगळे आपले आहेत युट्यूबर्स. तुम्हाला प्रत्येक नंदी या मैदानातले कव्हर करताना दिसतीलच. तर अं, सगळे आपल्या भावांना सपोर्ट करा. मुंबईचे पूर्ण युट्यूबर फॅमिली आपले आलेले आहे. तर चला बघूया नंदी. अं, मित्रांनो, समोरच बघू शकता अं, दादा आहेत आपले, पिस्टन घेऊन आले. दादा नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार. भागवत मोरे, बामणी, तुळजापूर.
ओके, तुळजापूरवरनं आले. आज कोणकोणते नंदी आणले आहेत आपण?
एक पिस्टन आणि बादशाह आहे तो.
ओके, अं, दादा अं, पिस्टनबद्दल सांगा ना, कितवा कितवा गटामध्ये बोलवणार आहे?
अं, पिस्टन चौदाव्या गटात पळवणार.
ओके, पायऱ्या वगैरे चांगला आहे.
हा केलेला आहे.
आणि बादशाचं कसं काय नियोजन आहे आजचं?
बादशाचा एक्क्याण्णवव्या गटात आहे.
हां.
तिकडं लांबच्या साईडचाच बैल आहे.
हम्म.
हां.
अं, गाडी पळालेली का अगोदर कधी?
नाही, ही नवीन पैरा आहे. ह्याच्या आधी पळाली नव्हती.
ओके. हां.
ह्याच्या आधी गुलाल ही केलेला आहे त्यांनी इकडे बादशाने.
हम्म. पेडगावच्या मैदानात.
पेडगावला आपली समजत मोठी गाडी मारलेली, सिकंदर आणि सम्राट.
वा वा, एक नंबर. म्हणजे आपला बादशाह बादशाह पण अं, म्हणजे चांगल्या प्रमाणे पडला आहे.
वीस नंबर गटात मारलेली बादशाह. हम्म.
दादा, आजच्या मैदानाकडे बघता काय वाटतं? एक जुना पोला हिंदकेसरी मैदान आणि
नाही, पारंपरिक मैदान आहे.
हम्म.
होरा तर त्रास असणार चित्त आल्यावर आणि कॉम्पिटिशन जास्त आहे.
अं, नक्की दादा, कधी आला प्रवास वगैरे सुखाचा? हां.
आणि प्रवास आमचा कमीत कमी चार पाच तास झालं प्रवास चालू.
हम्म. अं, बैलांना आराम वगैरे कसं काय म्हणजे प्रवासानंतर?
आता काय आल्यावर आराम.
आणि एक्क्याण्णव गटामध्ये म्हणजे काय टेन्शन पण नाही.
हा, टेन्शन नाही.
चालेल दादा, शुभेच्छा, आज गुलालच घेऊन जा. धन्यवाद. मित्रांनो, समोरच बघता आपला बहादूरचा लक्ष देखील मैदानामध्ये आलेले आहे आणि आज अं, म्हणजे अशा बऱ्याचशा मैदानामध्ये नेहमी आपल्याला गुलालामध्ये बघायला भेटतं आणि नक्कीच मोठ्या मोठ्या मैदानात मोठा मान देखील असतो आपल्या लक्षाला. दादाशी बोलूया. दादा नमस्कार, अं, नाव सांगा ना दादा आपलं.
नमस्कार. मुकेश शेळके.
अं, दादा आज अं, लक्ष मैदानात आले, सकाळ सकाळीच आलाय.
हां.
अं, कसं काय प्रवास वगैरे कसा झाला?
झालं ओके. सकाळी रात्री निघलो होतो एक वाजता, एक दीड तास झाला इथं पोहोचलो.
हम्म. ओके, बैलाला पण आराम आहे आता.
हां.
दादा, आजचं नियोजन कसं काय केलं आहे?
ते वाईचे आबा डोंगरे म्हणून त्यांचा नंद्या आहे.
ओके, म्हणजे एक चांगला पैरा आहे. याच्या अगोदर पळालेली का गाडी?
नाही पळाले, पहिल्यांदाच पळाले.
पहिल्यांदाच पळणार. ह्या लक्षाबद्दल काय सांगाल? आता सध्या चर्चेत आणि जाईल त्या मैदानामध्ये गुलाल किंवा नंबर असं काही ना काही आहेच.
हां.
अं, दादा आज अं, जुना म बैलपोळा मैदान आणि या मैदानामध्ये लक्ष आलं आहे, एक मनामध्ये उत्सुकता देखील लागलेली असेल, काय असेल आज अपेक्षा?
आज काय गुलालच राहिलं तरी आमच्या अपेक्षा आहे, गुलालच राहिलं बैल तरी आनंद आहे आम्ही.
हां, आणि दादा लक्षाचं सांगायचं झालं तर म्हणजे बऱ्याच अशा मैदानामध्ये अं, त्याचा बोलबाला आहे. पण कसं असतं, मोठ्या मोठ्या मैदानात जेव्हा येतं ना तेव्हा प्रेक्षकांची एक आतुरता पण लागलेली असते की नक्कीच आपल्या गावच्या बैलांनी किंवा आपल्या जवळच्या आपल्या आवडत्या बैलांनी नंबर करावा किंवा गुलालात राहावं. आज त्याचप्रमाणे पैरा पण केला आणि शुभेच्छा असतील दादा तुम्हाला आजच्यासाठी, कारण का एक चांगला पैरा आणि चांगलं नियोजन.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो लक्ष बघा, फिटनेस बघा, फिटनेस. आणि मित्रांनो बैलाचा राग देखील तेवढाच आहे, जरी जवळ गेलं ना तर लगेच फुफत आहे. आणि एक नंबर बावधनकरांचा लक्ष मैदानात आलाय. मित्रांनो सध्या धाराशिवचं नाव म्हणजे एक नंबरमध्ये, अं, त्याचं कारण म्हणजे आपला हॉटेल भाग्यश्री आणि त्याच गावातनं आलेले आहेत आपले बंधू. अं, दादा नाव काय तुमचं?
विनायक जाधव.
अं, विनायक दादा आज अं, कोणाला जादूला घेऊन आलेत, काय सांगाल आजचं नि- अं, नियोजन वगैरे कसं काय?
हा जाधव. नियोजन आहे तिकडलाच आहे, तुळजापूरचाच बैल आहे सोबत.
हा,
हम्म.
आणि आज एक मोठं मैदान आणि या मैदानासाठी आता बघा किती असंख्य गाडा मालक एक म- मनामध्ये काही ना काहीतरी आशा अपेक्षा घेऊन आलेले असतात.
हा, अपेक्षा काय, आपली नंबरात बसावी गाडी, हीच अपेक्षा, दुसरं काय.
आज काय अपेक्षा असणार आहे तुम्हाला? अं, गट वगैरे किती असणार आहे?
गट आता पहिला एक गट आहे, दोन पावते टाकलेले आहेत.
हां, ओके ओके, म्हणजे दोन्हीतनं एकमध्ये पलताना बघायला भेटेल.
पहिले एक आणि सत्याहत्तर मध्ये एक आहे. हा. हम्म.
शुभेच्छा दादा तुम्हाला.
Okay, thank you.
मित्रांनो बरेचसे नंदी आलेले आहेत मैदानामध्ये. अं, तर चला आपलं मला तर वाटतं मुंबई वर्षा पण आल्या बाईला. भाऊ कुठला बैल आहे?
शंभू मुरबाड.
मुरबाड एक्सप्रेस शंभू. बाईला ओळखतं आपण, मागं पण मुलाखत घेतली. बाई कसं काय नियोजन आजचा?
आजचं नियोजन आहे ना, चांगलंच नियोजन आहे.
ओके, किती गटांग गाडी आहे काय?
आपला शहाण्णवमध्ये.
शहाण्णवमध्ये. अं, कोण पैऱ्याला?
पैऱ्याला आपला मुंबईचाच बैल आहे रायबा पस्तीस पस्तीस.
ओके, अं, शहाण्णवमध्ये आहे का?
हम्म.
हं, प्रवास वगैरे कसा झाला? कारण का लेट गाडी होती तरी पण लवकर आल्या तुम्ही.
प्रवास म्हणजे प्रवास म्हणजे संध्याकाळी बैल भरला आणि नॉनस्टॉप डायरेक्ट इथं चालू थांबायला आता.
हं, म्हणजे बैलांना ना आराम भेटला पाहिजे नाही का?
हा, त्याच्यासाठी.
अं, त्या साईडला कुठला आहे तो?
सोनं आहे आपलं ते.
सोन्या. अं, मित्रांनो बघा, अं, मुंबई किंग म्हणून बैलाच्या पाठीवरती पण अं, लिहिलेलं आहे. चालेल बाई, सगळी जण बरीच जण लिहिली दिसन सगळी मित्र परिवार आले.
हो, बरीच आहे.
मित्रांनो हीच मजा असते. एक अं, मानाचं मैदान आज, काय सांगशील मैदानाबद्दल? पाठी वगैरे बघली का?
फाटी अजून बघितलं नाही, पण नियोजन ब- चांगलंच वाटतंय.
हां
आता बघू काय होतंय नशिबामध्ये.
चालेल चालेल, शुभेच्छा दादा. मित्रांनो मुलशीचा चिमण्या देखील आहे. अं, दादा दादा नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार. आशुतोष नितीन आमदार.
अं, दादा आज अं, चिमण्या आणलाय, अं, कसं काय आजचं नियोजन?
नियोजन आमची घरचीच गाडी आहे. मॅकडॉल म्हणून एक बैल आहे आपला, तो इथं फलटणमध्ये मित्रांकडे असतो.
हां हम्म.
ते जरा जवळ असल्यामुळे उशिरा येते ते.
Okay okay. अं, हम्म.
दुसरी पण गाडी आहे आपली माणिक म्हणून, त्याला आमचा मुळशीतलाच बैल आहे मोन्या म्हणून, सुधीरदादा गायकवाडांचा.
आधी पळाली का गाडी?
हा, ही घरची गाडी आमची चांगली पळते.
चांगली बोलते.
हा,
एक मोठं मैदान, घरचीच गाडी पळवायचा निर्णय काय घेतलाय?
गाडी चांगली पळते शेट, लांबच्या पल्ल्याला चांगला बैल पळतो.
हा हां
आतापर्यंत आम्ही मुळशीमध्ये मावळमध्ये तिकडे पळत होतो चिमण्याला घेऊन.
हम्म.
आणि मॅकडॉल जो बैल आहे आपला दुसरा, तो मोठ्या भारत बरोबर, श्यामा आष्टेकरांच्या लकी बरोबर, निंबाळकरांच्या सरजा बरोबर, सगळ्यांबरोबर अनुभवी बैल आहे आपला, म्हणजे सगळ्यांबरोबर पळलेला.
हा वा, म्हणजे चांगल्या चांगल्या पैरामध्ये गोलाल
मग आता इतर वेळेला बारक्या मैदानांना त्याच्याबरोबर पळवलेला आहे.
हा हा
आता डोक्यात असं नियोजन होतं, मोठ्या मैदानाला ह्याला जरा त्याचा अनुभव द्यावा.
बरोबर बरोबर, काहीतरी एक नवीन.
हा कसं लांब पल्ल्याला चांगला पळतो बैल.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील आज तुम्हाला. कितव्या गटामध्ये काय सांगाल का?
अकराव्या गटात एक आहे, तेराव्या गटात एक आहे, बत्तीस मध्ये एक चिठ्ठी आहे, पण तिथं आमच्या मित्रांची गाडी आहे सागर शेट म्हात्रे म्हणून, गोपाळबाबा म्हात्रेंची, त्यामुळे ती कॅन्सल करायचं डोक्यात आहे.
हां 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 हां
लक्ष आमचंच बैल आहे मित्रांनो मुंबईचा गोपाळबाबा म्हात्रे.
हा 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 आपला इकडचा मुंबईचा मुंबईचा लक्ष चांगलं पळत तो गाडी पण गोपाल शेठ.
त्रेचाळीसला एक आहे, आता बघू कुठं पळायचं ठरते.
चालेल, शुभेच्छा दादा आजसाठी.
धन्यवाद.
गुलालात राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना तुम्हाला. छब्या कोणता तो बसलेला छब्या आणि इकडे भैरव आहे आणि मित्रमंडळी सगळी आता रेडी होते आजच्या या एक मानाच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नाव सांगा ना तुमचं, कुठून आले तुम्ही?
यश शेळके, मुळशीतून.
मुलशीतून. आणि छब्या आणि भैरव कसं काय नियोजन केलं आहे?
भैरव. काय नाही, घरचीच गाडी आज.
घरचीच गाडी पळवायचं आहे, मोठं मैदान आहे, घरचीच गाडी.
हा, घरचीच गाडी.
एक नशीब आजमावत आहे. घरची गाडी पळालेली का अगोदर कधी अशा मोठ्या मैदानाला?
हा, पळालेली. नाही, फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइम, वा. म्हणजे आजचं या मैदान, ह्या मैदानाकडे बघता काय वाटतंय आज?
काय नाही, पारंपरिक मैदान आहे, मानाचं आहे, रीतसर होणार मैदान.
हां हां. आणि कितव्या गटामध्ये गाडी आपली?
एकोणनव्वद.
एकोणनव्वदमध्ये, म्हणजे वेळ आहे अजून. आणि बैलांना पण आराम पाहिजे बघा, आल्याच्या नंतर खाना पाणी वगैरे चालू आहे त्यांचं.
हम्म.
चालेल दादा, शुभेच्छा आजसाठी तुम्हाला. चला मित्रांनो बघूया मैदान वगैरे कसं आहे आणि फाट्या वगैरे कशा आहेत. रान तर एकदम मस्त आहे आणि एकदम चांगलं दिसतंय. तर सकाळ सकाळीच ऊन वगैरे नाही, तब्येत पण थोडीशी वीक आहे, पण काय विषय नाही, कारण का कुठं ना कुठं तरी सकाळीच आपल्याला जास्त जे नंदी आहेत ना त्यांच्या मागे धावपळ करायची आहे. आणि बघा फाट्या एकदम भारी पाडलेल्या आहेत, एकच नंबर मित्रांनो. आणि रुंदी पण खूप मोठी दिसते मैदानाची, एक नंबर एक नंबर. समोरच्या साईडला स्टेज आहे आणि इथं भोंगे वगैरे आहेत, इकडनं सुट्टी होणार आहे. आणि समोरच्या साईडला तुम्ही बघू शकता बॅनर देखील लागलेला आहे, हिंदी केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस. तर चला आणखी नंदी बघूया मैदानामध्ये कोण कोण आले आणि जाऊया लगेच. समोरच्या साईडला मित्रांनो बसायला पण सोय केलेली आहे. या साईडला स्टेज आहेत दोन्ही साईडला, म्हणजे वरिष्ठ लोक असतील किंवा महिला वर्ग असेल ना त्यांची सोयी सुविधा देखील आहे. आणि फाट्या बघा कशा नीट आणि क्लीन दिसतात, एक नंबर मैदान, एक नंबर. मित्रांनो आतिश म्हात्रे आले आपल्या इथं आणि समोरच बघू शकता लखन देखील मैदानामध्ये आले. तर दादाला आजच्या नियोजनाबद्दल जरा विचारू कसं काय नियोजन आहे आजचं लखनचं. मित्रांनो लखन मैदानामध्ये आल्यावरती एक वेगळीच चर्चा असते आणि नक्कीच त्याने त्याच्या पलाच्या जोरावरती त्याचं आणि मालकाचं नाव आज उंचावर नेलेलं आहे, हजरामर केलेलं आहे असं आपल्याला बघायला भेटतं लखन. तर चला तर आता अशी दोन मिनटं बोलू.
मित्रांनो, सर्व दगड वगैरे काढून घेता, कारण का बैलाला कुठे इजा नको व्हायला. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसा झाला प्रवास?
प्रवास काय चांगला झाला प्रवास.
ओके, आज लवकरच मैदानामध्ये आलाय, काय सांगाल कसं काय आजचं नियोजन?
नियोजन चांगलं आहे.
ओके, कितव्या गटामध्ये पळणार आहे?
गाडी तेहतीस मध्ये.
तेहतीसमध्ये. नक्कीच आज लखन मैदानामध्ये आले. जेव्हा जेव्हा लखन मैदानामध्ये येतं एक वेगळीच आशा अपेक्षा प्रेक्षकांना असतं. काय सांगाल, आज पैरा वगैरे एकदम चांगला आहे का?
हा, आमच्या नाही,
गाडी अगोदर पळालेली आहे नाही, म्हणजे एक नवीन पैऱ्यामध्ये <laughs> बघायला भेटेल.
नवीन
काय सांगाल लखन आता सध्या एकदम टॉपमध्ये आणि जिथे जाईल तिथे तुम्हाला खुशच करत आहे.
नाही आहे तिथं समजा आता बैल आपल्या आशा कुठे ठेवल्याच नाही. जिकडे जसं आलो तसं आपला म्हणजे गुलाला ठेवलाच पाहिजे.
हां, आणि दादा बैल आल्याच्या नंतर ना नेहमी आपल्याला बघायला भेटते एक कासऱ्यावरतीच असतं, भले पळून आल्याच्या नंतर त्याला थोडासा गरम होते नाही का?
नाही, बैल पळून येऊ का काय असू द्या, एकच कसं असतं.
एकच कासऱ्या म्हणजे बघा एकदम प्रेमळ स्वभाव आहे, पण तोच मैदानामध्ये त्याचा जो रगीटपणा आहे तो आपल्याला बघायला भेटतं. चालेल दादा, शुभेच्छा. आज गुलाल व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, समोरच बघताय आपला मुंबई विंजोड असू दे किंवा घाट असू दे, असा आपला साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हेमंत शेठ फुलोरे यांचा सप्त हिंद केसरी हरण्या सिक्स डबल टू मैदानामध्ये आलेला आहे. आणि त्याच्यासोबत त्याच्याच तालमीतला आपल्याला बघायला भेटतो गुज्जर, एक नवीन चेहरा मुंबई बिनजोडला म्हणा किंवा घाटावरती म्हणा. मित्रांनो, याच्या पलाकडे बघता एक वेगळाच आनंद होता आणि नक्कीच हरण्याच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा किंवा त्याला घडवण्याचं काम आपला हेमंत शेठ नेहमीच त्यांच्या प्रकारे करत असतात. हेमंत दादा आहेत, हेमंत दादाशी बोलू. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं काय आजचं नियोजन वगैरे?
आजचं नियोजन आहे चांगल्यापैकीच आहे.
हां
हरण्याला गोष्ट सर्जा आपला याचा निंबाळकरांचा सर्जा आहे.
दादा, अगोदर पण सांगितलेलं आहे का ही गाडी कुठं ना कुठं तरी आपल्याला पलताना बघायला भेटेल.
ना मी बाईटमध्येच बोललो होतो, ज्यावेळेस निंबाळकरांची अं, देवाज्ञा झाली त्याच वेळेस मी सांगितलेलं होतं की एकदा आम्ही त्यांच्या नावासाठी पळू आणि आजही आम्ही त्यांचं नावच नोंदवून गाडी नोंदवलेली आहे.
हां बरोबर.
कारण मी पळवण्याची कुठे एक आणि मित्रत्व टिकवण्याचा प्रयत्न माझा होता आणि तो मी ठेवलेला आहे.
नक्कीच दादा, आज गुज्जर पण मैदानामध्ये आले. या वासराकडे बघता एक वेगळीच आशा अपेक्षा लागलेली आहे, कारण का पल पण त्याचं तेवढं चांगलं आहे. काय सांगाल, कसं काय आजचं नियोजन?
तो वासरू म्हणजे काय वेगळीच कला आहे त्याच्यात.
हां
पलाला पण त्याच पद्धतीत ना, चालायलाही त्याच पद्धतीत.
हम्म.
सीधा कधी चालणारच नाही, धावतच.
<laughs>
आणि आता जो वेगात पण हे करतो, तुम्ही मुंबई पण बघितली असेल, पेडगावचा तर चांगल्यापैकी बघितला असेल.
हम्म हम्म हम्म
आता त्या दिवशी पण अं, आम्ही चोराड्याला घेऊन गेलो होतो.
हम्म हम्म टॉपचे होते.
गटाला गाडी मार खाली, पण गाडी टॉपची होती. पण आम्ही गाडीची चिठ्ठी बदलली नाही.
हा.
ज्या चिठ्ठीत आम्हाला पलाचा होता आम्ही त्याच चिठ्ठीत, कारण आपण कुठेतरी नवीन आलेलो आहे, तर चांगल्या गाडीची आपण जर टफ फाईट दिली तर आपली शंभर टक्के लोकांना पसंती राहील.
हम्म. हम्म.
आणि आम्ही तेच केला. चेंडू होता आणि आपल्या मुंबईचाच अं, पनवेलचा हे होता आपला महबूब, आणि त्यांच्याशी टक्कर दिली.
हम्म.
फक्त एक अर्ध्या चक्र्यानी गाडीने मार खाली, पण अं, आम्हाला आवडली की गाडी पळाली.
हम्म. म्हणजे दादा येणाऱ्या कालामध्ये आपल्याला अं, गुज्जर टॉपलाच बघायला भेटेल.
हो, आपण जर टॉपच्या गाड्यात जर पलवत राहिलो तर त्याची चर्चा पण चांगली राहील आणि तो टॉपला पळाल्यासारखा आपल्याला त्याचा एक आनंद पण घेता येईल.
हा. अं, बिनजोडला आनंदी आपल्याला बघायला भेटू शकतं का?
हो, शंभर टक्के भेटेल ना. आता मुंबईसाठीच घेतलेला आपण.
वा, म्हणजे अं, नेहमी बघायला गेलं तर अं, मुंबई असो किंवा बिनजोड असो, आपले घाट असो, हरणे आपल्याला बघायला भेटतं. पण कधी कधी कसं असतं, हा पण मैदान पलवायचं असतं तो पण.
हरण्या हरण्या मुंबईला मिस व्हायचं जास्त करून इकडे घाटावरती पलाला जास्त असायचा, त्याच्यामुळं मुंबई मुलांची आपल्या मिस नको व्हायला म्हणून खास मुलांसाठी गुज्जर ठेवला.
हा. हं, बरोबर.
आणि जरी मी इकडे हरण्याला घेऊन आलो तरी आता मुलं दोन तीन मैदानाला गुज्जरला घेऊन गेली, ती फुल एन्जॉय ते केली.
हं. <laughs> अं, नक्कीच दादा, अं, शुभेच्छा असतील आजच्या मैदानासाठी. आजच्या मैदानात गुलाल व्हावा हरण्याकडनं हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल स सर्जाची आणि आपल्या हरण्याची गाडी या अगोदर पण पळालेली आणि चांग हां चांगली पळालेली.
हो, एकदा पळालेली होती चांगल्यापैकी.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.